सोमवारी संध्याकाळी राजधानी दिल्ली स्फोटाने हादरली आणि त्यानंतर समोर आलेल्या डॉक्टरांच्या टेरर फॅक्टरीने अवघा देश हादरलाय. आता देशामध्ये दहशतवादी हल्ल्याच्या मोठ्या कटाचा पर्दाफाश करणारी एक महत्त्वाची डायरी तपास यंत्रणांच्या हाती लागली आहे. स्फोटात ठार झालेला मास्टरमाइंड डॉक्टर उमर आणि डॉक्टर मुजम्मिलची डायरी ही झोप उडवणारी आहे. कटाचा कच्चा चिठ्ठा, कोडवर्ड, प्लॅनिंग हे सगळं डायरीमध्ये आहे. डायरीसोबतच तपास यंत्रणांना एका ॲपचाही सुगावा लागलाय. तपास यंत्रणांना चकवा देण्यासाठी आणि एकमेकांशी संपर्कात राहण्यासाठी दोन डॉक्टर दहशतवादी सेशन नावाच्या ॲपचा वापर करत होते. याच ॲपच्या माध्यमातून ते तुर्कीतल्या एका हँडलरच्या संपर्कात होते. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला मदत करणाऱ्या तुर्कस्तानचा दिल्लीतल्या कटाशी काही संबंध आहे का याचाही तपास केला जातोय. तपास यंत्रणांच्या नजरेस पडू नये यासाठी डॉक्टर मॉडेलच्या दहशतवाद्यांनी ॲपचा वापर कसा केलाय बघूया.
दिल्लीतील स्फोटाचा मास्टरमाइंड डॉक्टर उमर आणि फरीदाबादमधून अटक केलेल्या डॉक्टर उमरची डायरी पोलिसांना सापडली आहे. डॉक्टर उमरच्या घर क्रमांक चार आणि डॉक्टर मुजम्मिलच्या घर क्रमांक तेरा मधून पोलिसांना डायरी मिळाली. पोलिसांना सापडलेल्या डायरीमध्ये अनेक कोडवर्ड्सचा वापर केल्याचं समोर आलंय. डायरीमध्ये आठ ते बारा नोव्हेंबर पर्यंतच्या प्लॅनिंगचा उल्लेख असल्याची माहिती आहे. डायरीत पंचवीस जणांची नावं मिळाली आहेत. यातले बहुतांश लोक जम्मू काश्मीर आणि फरीदाबादचे आहेत. डॉक्टर मॉड्यूलमधील दहशतवाद्यांकडून भारतात अनेक ठिकाणी स्फोटांची मालिका घडवण्याचं नियोजन होतं. डायरीत मिळालेल्या माहितीनंतर यंत्रणांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. आणखी काही दहशतवादी तपास यंत्रणांच्या गळाला लागण्याची शक्यता आहे.
फरीदाबादच्या टेरर फॅक्टरीतल्या दहशतवादी डॉक्टरांचं टार्गेट केवळ दिल्ली नव्हती, तर या आठ उच्चशिक्षित दहशतवाद्यांनी दिल्लीसह देशातल्या चार शहरांमध्ये स्फोट घडवण्याचा कट आखलेला. एकाच वेळी चारही ठिकाणी स्फोट घडवून देशाला हादरवून टाकण्याचा प्लॅन होता. त्यासाठी दोन दोन दहशतवाद्यांचे चार ग्रुप बनवण्यात आले होते. प्रत्येक ग्रुपकडे I E D स्फोटकं ठेवली जाणार होती. मात्र त्याआधीच दिल्लीत स्फोट झाला आणि त्यांचा मोठा कट उधळला. आता या दहशतवाद्यांचं नेटवर्क खोदून काढण्याचा तपास यंत्रणा प्रयत्न करत आहे. तर चार शहरांमध्ये एकूण एकाच वेळी घातपात करण्याचा कट होता अशी माहिती समोर येते आणि त्याच्यामुळे आता नवीन नवीन गोष्टी समोर येतात. दोन दोन दहशतवाद्यांचे चार गट बनवण्यात आलेले होते आणि त्यानुसार पावलं टाकली जाणार होती. मात्र आता हा कट उघड झालाय. दिल्ली स्फोट प्रकरणी तपासामध्ये आज काय काय माहिती समोर आली आहे बघूया.
डॉक्टर मॉड्यूलच्या दहशतवाद्यांकडून तपास यंत्रणांना चकवा देण्यासाठी सेशन नावाच्या ॲपचा वापर. डॉक्टर उमर नबी आणि डॉक्टर मुजम्मिल या दोघांकडून प्रामुख्यानं सेशन ॲपचा वापर. सेशन ॲप पूर्णपणे एन्क्रिप्टेड, म्हणजे पाठवला जाणारा संदेश वापरकर्त्याशिवाय कुणीही वाचू शकत नाही. सेशन ॲपचा डेटा कुठेही सेव्ह होत नाही, त्यामुळे पुरावेही उरत नाहीत. सेशन ॲप वापरण्यासाठी कोणत्याही मोबाईल नंबरची गरज लागत नाही. दोन्ही आरोपी अबू उकासा या तुर्की हँडलरच्या संपर्कात असायचे. ऑपरेशन सिंदूरवेळी तुर्कीची पाकिस्तानला मदत झाली आणि तुर्की हँडलरचं नाव पुढे आल्यानं चर्चा झाली. दोन हजार बावीसला जैश ए मोहम्मदच्या हँडलरशी भेट झाली अशी कबुली डॉक्टर मुजम्मिलनं दिली आहे.
तर ही माहिती आता नवीन समोर आलेली आहे आणि एकूण चार शहरामध्ये घातपात करण्याचा, स्फोट घडवण्याचा कट होता, ही बाब आता स्पष्ट होते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखी काय काय नवीन धागेदोरे या अनुषंगाने समोर येतात पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र चार वेगवेगळ्या ठिकाणी स्फोट करण्याची कट पाहायला मिळत आहे आणि त्या अनुषंगाने पावलं टाकली जाण्याचा दहशतवाद्यांचा हा कारनामा उघड झाला आहे. तर तपास यंत्रणांच्या नजरेस पडू नये या अनुषंगाने पावलं टाकली जात होती. दिल्ली स्फोटानंतर जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी शोपियानमध्ये छापेमारी केली. शोपियान इथला रहिवासी इमाम इरफान अहमदसह सात जणांना अटक झाली आहे. डॉक्टरांना कट्टरपंथी बनवण्यात इरफानने महत्त्वाची भूमिका बजावल्याचा आरोप करण्यात आलाय. तर हरियाणाच्या मेवातमधील मौलवी इश्तियाक पोलिसांच्या ताब्यात आहे. इश्तियाक फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये भाड्याच्या घरात राहत होता. इश्तियाकच्या घरातनं अडीच हजार किलोहून अधिक अमोनियम नायट्रेट, पोटॅशियम क्लोरेट आणि सल्फर जप्त करण्यात आले. तर दहशतवादी डॉक्टर शाहीनचा जवळचा साथीदार डॉक्टर आरिफ या कार्डिओलॉजिस्टला कानपूरमधनं अटक झाली. लाल किल्ला स्फोटातील आरोपींकडे आढळले वीस लाख रुपये. तर आरोपींनी गुरुग्राम नूह भागात I D तयार करण्यासाठी स्फोटकं घेतली. तपासात ही बाब समोर आली आहे. स्फोटात जखमी झालेला आणखी एकाचा मृत्यू झालाय. मृतांची संख्या आता तेरावर पोहोचलेली पाहायला मिळते. तर दिल्लीमधल्या लाल किल्ल्याजवळ जिथे हा स्फोट झाला त्या भागाची स्थिती खूपच भीषण आहे. अजूनही तिथे वेगवेगळ्या भागात मानवी शरीरांचे तुकडे सापडत आहेत. जैन मंदिराच्या मागच्या बाजूला एका इमारतीच्या सज्जावर एक मानवी हात जळलेल्या अवस्थेत सापडलेला आहे. त्यामुळे स्फोटाची भीषणता या दृश्यांमधून समोर येते. प्रत्येक पुरावा, प्रत्येक अवशेष गोळा करण्याचं काम होत असतानाच आता ही भयावह परिस्थिती समोर येते.
तर फरीदाबादमधल्या टेरर फॅक्टरीतल्या डॉक्टर आदिलचं लग्नही आता तपास यंत्रणांच्या रडारवर आलंय. आदिलच्या काश्मीरमधल्या लग्नाला शेकडो वराडी उपस्थित होते. सहारनपूरच्या रुग्णालयातल्या अनेक डॉक्टरांनी इकडे हजेरी लावलेली. लग्नातले काश्मीरातले वराडी आणि रुग्णालयाच्या स्टाफ मेंबर्सची आता चौकशी होणार आहे. या सर्वांची यादी तपास यंत्रणांनी तयार केली आहे. तर दिल्ली दहशतवादी हल्ल्यानंतर आज आसाममध्ये मोठी कारवाई झाली. आसाम पोलिसांकडून छापेमारी करत पंधरा जणांना अटक झाली आहे. सोशल मीडियावर चेतावणीखोर पोस्ट केल्याप्रकरणी कारवाई झाली आहे. आसाममध्ये कालपासून छापेमारी सुरू आहे आणि धरपकड ही सुरू करण्यात आली आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.